नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विवाह योग जुळून येण्यासाठी आणि विवाहात अडथळे येत असतील तर श्रावण महिन्यात गुरुवारी कोणते उपाय केल्याने आपल्याला फायदा होऊ शकतो. तर मंडळी, video पूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, अनेकांना विवाह जुळण्यात अडचणी येतात, त्यासाठी श्रावण महिन्यात काही उपाय केल्यास विवाह योग जुळून येण्यास मदत होते. तर जाणून घेऊया अशाच काही उपायांबद्दल. श्रावण महिन्यात शिवपरिवाराची पूजा केल्याने साधकाला इच्छित फळ प्राप्त होते असे धार्मिक शास्त्रांमध्ये सांगितले आहे. म्हणूनच साधक श्रावण महिन्यात दररोज शिवपरिवाराची पूजा करतात. विवाह योग जुळून येण्यासाठीही श्रावण महिन्यात काही उपाय केल्यास लाभ होऊ शकतो. तुमच्या वैवाहिक जीवनातही अडथळे येत असतील तर गुरुवारी हे उपाय अवश्य करा. तुमच्या विवाहात अडथळे येत असतील तर तुम्ही हा उपाय करू शकतात. श्रावण महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करावे. शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर एकशे आठ बेलपत्र अर्पण करावेत. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत असताना आपण बेलपत्र अर्पण करावे. असे केल्याने तुमच्या विवाहात येणारा प्रत्येक अडथळा दूर होण्यास मदत होते अशी मान्यता आहे. तसेच तुमचा विवाह जुळण्यास अडथळे येत असतील तर श्रावणातील गुरुवारी ब्रह्मबेलामध्ये जागर करा. गंगाजलयुक्त पाण्याने स्नान करावे. यानंतर नवीन पिवळे कपडे घालावे. गंगेच्या पाण्यात पिवळ्या रंगाचे फूल टाकून भगवान शिवाला अभिषेक करावा. यावेळी भगवान शिव आणि माता पार्वतीची संयुक्तपणे पूजा करावी. तसेच शिवाला नागकेसरचे फूल अर्पण करावे. पूजेच्या वेळी ओम सृष्टीकर्ता मम विवाह कुरु कुरु स्वाहा या मंत्राचा जप करावा. हा उपाय केल्याने वैवाहिक जीवनातील आणि विवाहातील अडथळे दूर होण्यास मदत होते असे म्हटले जाते. तसेच लवकर विवाहासाठी श्रावण महिन्यातील गुरुवारी स्नान आणि ध्यान केल्यानंतर गंगेच्या पाण्यात मध आणि सुगंधाने भगवान शिवाला अभिषेक करावा. तुमच्या लाईफ पार्टनरला सुद्धा कच्च्या दुधाने शिवाला अभिषेक करायला सांगावे. हा उपाय सोळा गुरुवारपर्यंत सतत करावा. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. त्यांच्या कृपेने अविवाहित व्यक्तींचे विवाह लवकर होण्यास मदत होते अशी मान्यता आहे. तसेच श्रावण महिन्याच्या गुरुवारी ब्रह्मबेलामध्ये उठल्यानंतर सर्व कामातून निवृत्त झाल्यानंतर स्नान आणि ध्यान करावे. यावेळी पाण्यात चिमूटभर हळद टाकून केळीच्या झाडाला पाणी अर्पण करावे. केळीच्या रोपाला अर्घ्य अर्पण करेपर्यंत मौन व्रत ठेवावे. यानंतर नियमानुसार भगवान बृहस्पतीची पूजा करावी. हा उपाय केल्याने पत्रिकेतील गुरु बलवान होतो असे म्हटले जाते. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार लवकर लग्नासाठी गुरुवारी स्नान केल्यानंतर पिवळ्या रंगाचे कपडे घालावेत.
शुद्धतेची भावना मनात ठेवून पाच नारळ घ्यावेत. आता शिवमंदिरात जाऊन शंकराचा जलाभिषेक करून नारळ अर्पण करावेत. यावेळी ओम श्री वरप्रदाय श्री नमः या मंत्राचा पाच जपमाळ जप करावा. हा उपाय तुम्ही दर गुरुवारी करू शकता. त्यामुळे लवकर विवाह होण्याची दाट शक्यता निर्माण होते अशी मान्यता आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा video जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.